थोडं इकडे लक्ष द्या. एक सकाळी तुम्ही अंगणात बाहेर पडता आणि वर बघता तर काय, घरावर 2-3 काळे काळे पक्षी बसलेले दिसतात. काही शांत तर काही पंख फडफडवतात आणि काही तुमच्याकडे पाहतच आहेत. त्या क्षणी मनात एक प्रश्न येतो, अरे देवा, हे काहीतरीच अशुभच आहे. मी काय पाहिलं सकाळ सकाळ? काही वाईट तर होणार नाही ना? काही अशुभ आहे का? पण खरं सांगायचं झालं तर प्रत्येक काळा पक्षी हा अशुभ नसतो. काही वेळा तो देवाचाच दूत असतो, जो आपल्या जीवनात काही सांगायला येतो, काही सूचित करायला आलेला असतो, काही शिकवायला आलेला असतो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपली सखी पुन्हा एकदा भेटायला आली आहे आजचा आपला विषय घेऊन, जो आहे थोडा गूढ आहे, थोडा भक्तिपूर्ण, पण प्रत्येकाचं लक्ष वेधणारा. तो म्हणजे काळे पक्षी घरावर बसले याचा नेमका अर्थ काय आहे. चला तर मग आज आपण या विषयामागचं रहस्य जाणून घेऊयात. भय नव्हे, श्रद्धेच्या नजरेतून आपण जाणून घेऊयात या सर्व गोष्टी. पूर्वीच्या काळात आपल्या आजी सांगायच्या की घरावर काळे पक्षी बसले म्हणजे काहीतरी बदल येणार आहे. त्या बदलाचं स्वरूप मात्र नेहमी सारखं नसतं. काही वेळा तो बदल चांगला असतो तर काही वेळा आपल्याला सावध करणारा सुद्धा असतो. काळा रंग हा नेहमी भीतीचा नसतो, तो ज्ञानाचा, शक्तीचा आणि रक्षणाचा रंग आहे. देव जेव्हा आपलं रक्षण करायला येतो ना, तेव्हा तो प्रत्येक रूपात येत असतो. कधी माणसाच्या रूपात तर कधी प्राण्यांच्या आणि कधी अशा निरागस पक्ष्यांच्या सुद्धा रूपात येत असतो. भारतीय संस्कृतीत विशेषतः गरुड पुराणात आणि गुरुचरित्र यांसारख्या ग्रंथांमध्ये तर काळ्या पक्ष्यांचा उल्लेख पवित्र संदेशवाहक म्हणून केला जात असतो. कावळा, रेव्हन किंवा काळा घुबड हे सगळे देवांच्या दूतांचे प्रतीक आहेत. पितृपक्षात आपण कावळ्याला जेवण देतो, कारण तो आपल्या पितरांचा संदेशवाहक मानला जातोय. म्हणूनच जेव्हा काळे पक्षी आपल्या घरावर येतात तेव्हा घाबरायचं नाही, उलट त्या पक्ष्यांना त्या क्षणी थांबून देवा तू काय सांगतो आहेस असं मनात विचार करायचा. कधी कधी हा संकेत असतो की पितरांची आठवण काढा, काहीतरी अपूर्ण आहे ते पूर्ण करा. कधी हा संकेत असं सांगतो की तुमचं घर सुरक्षित आहे, देव तुमचं रक्षण करत असतोय. तर कधी इशारा असतो की जीवनात काहीतरी बदल येणार आहे, पण तो बदल तुमच्या उन्नतीसाठीच येणार आहे.
एका भक्तिणीची खरी गोष्ट सांगते. पुण्याजवळील एका गावात रोज सकाळी तिच्या घरावर 3 काळे पक्षी बसायचे. ती घाबरली, कारण तिला वाटलं हा वाईट काहीतरी संकेत आहे. पण काही दिवसांनी तिच्या देवघरात पडद्यामागे स्वामी समर्थांनी जुनी प्रतिमा सापडली. त्या दिवसापासून तिचं घर बदललं. शांतता, समाधान आणि धनलाभ सुरू झाला. याचाच अर्थ की कावळ्यांनी तिला संदेश दिला की तुझ्या घरात आता सुख समाधान येणार आहे. आणि ते समाधान म्हणजे जी जे स्वामी समर्थांची मूर्ती जी सापडली तिला मंदिरात, तिच्या देवघरात, त्या स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादामुळेच त्यांच्या रूपात तिला ते हे पक्ष्यांचे भय तिला जाणवून दिलं. काळ्या पक्ष्यांबद्दल विज्ञान सांगतं की हे पक्षी नकारात्मक ऊर्जा शोषून घेत असतात. घराभोवती नकारात्मक विचार, वादविवाद किंवा राग येत असतो ना, तेव्हा हे पक्षी त्या ऊर्जेला शोषतात आणि वातावरण शुद्ध करतात. म्हणूनच काही वेळा जेव्हा घरावर काळे पक्षी बसतात ना, तेव्हा घाबरण्याऐवजी देवाचं नाव घ्या. ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. त्या मंत्रांच्या कृपेने घरातील ऊर्जा अधिक पवित्र होते. काळे पक्षी कधी शांतपणे बसतात, कधी ओरडतात, तर कधी घरावर गोल गोल फिरतात. जर ते शांत बसलेले असतील आणि तुमच्याकडे पाहत असतील तर तो रक्षणाचा संकेत आहे. जर ते आवाज करत असतील आणि पुन्हा पुन्हा येत असतील तर देव सांगतोय की तुमचं कर्म बदलायच्या मार्गावर आहे, काहीतरी नवीन सुरुवात होणार आहे तुमच्या आयुष्यात. आणि जर ते सकाळी 5 ते 7 या वेळेत येत असतील तर तो सर्वात शुभ वेळ असतो, कारण ती देवाची उपस्थितीची वेळ असते. कधी कधी मात्र जर ते रडण्यासारखा आवाज करत असतील, वारंवार खिडकीवर येत असतील तर देव तुम्हाला सांगतोय की थांबा, शांत हो, निर्णय धीट विचार करून घे. कारण देव नेहमी आपल्याला थेट सांगत नाही, पण तो संकेत देत असतो आणि पक्षी हे त्या संकेताचा सर्वात पवित्र माध्यम असतो. मग अशा वेळी काय करायचं बरं? तर सकाळी तुळशीपुढे दिवा लावा. घरात दररोज एकदा स्वामी समर्थ तारक मंत्र म्हणा. पक्ष्यांसाठी पाण्याचं आणि गूळ तांदळाचं भांडं ठेवा. हे सगळं केल्यावर त्या पक्ष्यांचं आगमन शुभतेचं प्रतीकच मानलं जातं आणि बनतंसुद्धा ते प्रतीक. देव जेव्हा पक्ष्यांच्या रूपात येतो ना, तेव्हा त्याला काही हवं असतं, ते म्हणजे प्रेम, अन्न आणि शांती.
काळे पक्षी आपल्याला शिकवतात की दिसणं नेहमी वास्तवात नसतं, कारण काळा रंग जरी बाहेरून गडद दिसतो तरी त्यात प्रकाशाचं रक्षण दडलेलं असतं. आपलं जीवनही असंच काहीतरी आहे. काही काळे दिवस येतात, पण ते आपल्याला काहीतरी घडवण्यासाठी येतात. त्यातूनच आपण पुन्हा उभारायचं असतं आणि आपण त्यातून पुन्हा उभरलं पाहिजे. म्हणूनच पुढच्या वेळी तुम्हाला तुमच्या घरावर काळे पक्षी दिसले, बसलेले दिसले तेव्हा भिवू नका, भीती नको मनात. प्रेमाने हात जोडून असं म्हणा की श्री स्वामी समर्थ आणि मनात आभार माना, कारण कदाचित त्या क्षणी देव तुमचं रक्षण करायला आला असेल. चला तर मग भक्तांनो, जर ही तुम्हाला कथा आणि ही माहिती तुम्हाला थोडी जरी आवडली असेल ना, तर व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करा. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मी आणि स्वामी या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि आपल्या स्वामी समर्थ परिवारात स्वामील व्हा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत एका नव्या भक्तिपूर्ण आणि चमत्कारिक कथेसोबत. तोपर्यंत एकच मंत्र, श्री स्वामी समर्थ.